नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी किरण शिंदे परत एकदा तुमचं माझ्या नवीन व्हिडिओमध्ये स्वागत करीत आहे. शेतकरी मित्रांनो, आजचा व्हिडिओ आपण पाहणार आहोत नुकसान भरपाई. नुकसान भरपाई कोणत्या जिल्ह्यामध्ये कोणते कोणते शेतकरी शेतकरी प नुकसान भरपाईला प्रा पात्र आहेत हे आपण सदर या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. चला तर आपण व्हिडिओला सुरुवात करूया. फेब्रुवारी दोन हजार स फेब्रुवारी सत्तावीस दोन हजार चोवीस रोजी अकरा जिल्ह्यातील शेतकऱ्यांना मोठा दिलासा मिळणार आहे. या शेतकऱ्यांना पीक पीक विमा योजनेच्या अंतर्गत नुकसान भरपाई मिळणार आहे. महाराष्ट्र शासनाने या योजनेची घोषणा केली आहे. या योजनेची शेतकऱ्यांना मोठा आधार मिळणार आहे. शेतकऱ्यांना नुकसानाची भरपाई मिळावी म्हणून ही योजना राबवण्यात आली आहे. कोणत्या जिल्ह्यांना किती लाभ आहे आपण पाहणार आहोत. या अकरा जिल्ह्यामधील समावेश असलेल्या संभाजीनगर, नाशिक, पुणे, ना नागपूर, अमरावती, कोल्हापूर, सा सांगली, सोलापूर, जळगाव, बीड आणि अकोला या जिल्ह्यातील शेतकऱ्यांना या योजनेत लाभ मिळणार आहे. या यो या जिल्ह्यातील शेतकऱ्यांना त्यांच्या नुकसानीची माहिती नोंदणी नोंद नोंदणी होती, त्यांनी भरपाई करण्यासाठी ही योजना राबवली जात आहे. कसे पाहावे लाभार्थी यादी आपण पाहूया. शेतकऱ्यांना त्यांच्या ना नावाची तपशील करण्यासाठी काही सोप्या पद्धतीचे किंवा पर्याय पाळावा लागेल. सर्वात पाय सर्वात पहिले म्हणजे शेतकऱ्यांनी त्यांच्या जिल्ह्यातील कृषी विभागाच्या कार्यालयात संपर्क साधावा लागेल. तिथे गे त्यांना यादीतील माहिती मिळेल. तसेच कृषी विभागाच्या अधिकृत वेबसाईटवरती उप या यादी उपलब्ध आहे. शेतकऱ्यांना आपले आधार क्रमांक आणि नोंदणी क्रमांक वापरून आपले नाव तपासून घेऊ शकता. नुकसान भरपाईची रक्कम कशा प्रकारे शेतकऱ्यांचे मिळणारे भरपाई रक्कम नुकसानच्या त्यांच्या नुकसानीच्या प्रमाणावरती अवलंबून असते. म्हणजेच प्रत्येक शेतकऱ्यांना त्यांच्या नुकसानीच्या अंदाजावरून भरपाई दिली जाणार आहे. त्यामुळे शेतकऱ्यांना योग्य माहिती माहिती भरून दिली ज दिली असल्याची खात्री करावी. शासनाने ही योजना पारदर्शक ठेवण्यासाठी विशेष उपाययोजना केला आहे. त्यामुळे शेतकऱ्यांना योग्य त्या रकमेची भरपाई मिळेल. आवश्यक कागदपत्र. शेतकऱ्यांच्या भरपाई मिळ मिळण्यासाठी काही आवश्यक कागदपत्र सादर करण्यात लागते. त्यासाठी आधार कार्ड आहे, त्यानंतर पिकाचे फोटो आहे, पिकाचे नुकसानीचे नुकसानीचा अंदाज, त्यानंतर शेतांच्या शेताचे सातबारा आहे, सातबारा उतारा आहे, त्यानंतर इत्यादी कागदपत्र समावेश आहे. शेतकऱ्यांना ही कागदपत्रे वेळेत सादर करावी लागेल, त्यामुळं भरपाई मिळण्याची मदत मिळेल. शासनाचे आवाहन. शासनाने शेतकऱ्यांना आवाहन केले आहे की त्यांनी या योजनेची जास्तीत जास्त लाभ घ्यावा. यासाठी यामुळे त्यांना त्यांच्या पिकाचे नुकसानीपासून संरक्षण मिळेल, तसेच त्यांच्या आर्थिक परिस्थिती सुधारेल. शेतकऱ्यांना आपली माहिती वेळेवरती द्या भरून द्यावी, यामुळे त्यांना त्वरित लाभ मिळेल. शेतकऱ्यांची प्रतिक्रिया. शेतकऱ्यांचे याबद्दलचे योजनेबद्दल समाधान व्यक्त केले आहे. त्यांच्या मते ही योजना शेतकऱ्यांना वरदान ठरणार, त्यामुळे शेतकऱ्यांना नैसर्गिक आपत्तीमुळे होणाऱ्या नुकसान भरपाई संरक्षण मिळेल, तसेच त्यांच्या कुटुंबाचे पालनपोषण करणे सोपे जाईल. अशा प्रकारे आपण थोडक्यात व्हिडिओ पाहिला आहे. हा व्हिडिओ इथं संपतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय शिवराय, रामकृष्ण हरी.